हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत की आपल्या घरातील काही ठिकाणची स्वच्छता, काही गोष्टींची स्वच्छता अगदी बारकाईने केलीच पाहिजे का, ती आवश्यकच असते. तर ती कोणकोणती आहे ती बघूया. तर आपण घरात नेहमी झाडू मारत असतो, फरशी पुसत असतो, पण ही आपण कानाकोपऱ्यातून करायला जातो, पण खरोखर ती स्वच्छता कानाकोपऱ्यातून होते का? तर अगदी आपण चकाचक करतो. जसं मी आता हा मॉप फिरवते आहे तर लादी माझी चकाचक दिसते, पण जे कोपरे वगैरे असतात ते तेवढे चकाचक निघत नाहीत. तर हे आपण अगदी रोज नाही जमत, पण एक महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा ही आपण स्वच्छता केली पाहिजे. पहा, मी झाडू अगदी कोपऱ्यातून मारते आहे, पण अगदी कोपरे क्लिअर क्लीन होत नाहीत. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपण महिन्यातून एकदा काय करायचं, विनेगर आहे ते टाकायचं आणि त्याच्यावर बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा टाकायचा. म्हणजे हे जे कोपऱ्यामध्ये काळपटपणा अडकलेला असतो तर तो सहज निघून जातो. आणि असं महिन्याभरातून एकदा केलं का बरेच दिवस ते तिथे स्वच्छ राहतं. पहा, मी अगदी जे सगळे कोपरे आहेत घरातले तर ते असे क्लीन करते आणि अगदी 2-2 मिनटात ही कामं होऊन जातात. तर एक दिवस असा आपण महिन्यातून काढायचा आणि हे सगळे कोपरे क्लीन करायचे. पहा, मी सगळीकडचे कोपरे क्लीन केलेले आहेत आणि हे आता महिन्याचं काम होऊन गेलेलं आहे. आता माझ्याकडे डिशवॉशर आहे, तुम्हाला माहितीच आहे, परंतु कधीकधी हाताने सुद्धा मी भांडी घासते. तर ही भांडी घासत असताना आपण एक विचार करतो का, अशी ज्या भांड्यांना अशी कडा असते तर ती भांडी आपली नीट निघतात का? मग त्याच्यासाठी छोटासा टूथब्रश वापरायचा, जेणेकरून त्या कडा स्वच्छ निघतील. नाहीतर काय होतं, तिथे असं खरकटं वगैरे अन्न पदार्थ चिकटून राहून मग तिथे वास येऊ लागतो किंवा मग ताट खराबच राहतं, ते जरा किळसवाणंच वाटतं. म्हणून अशी जी भांडी असतात ना त्यांच्यासाठी तुम्ही अगदी टूथब्रश एक चांगला ठेवूनच द्या का आपण भांडी घासतेवेळी ते स्वच्छ करू शकतो. तर ही अगदी स्वच्छता आपण बारकाईने केली पाहिजे. त्याचबरोबर आपण जेव्हा सिंक साफ करतो, जरी आपलं स्टीलचं असलं तरी आपण पहा एक त्याच्यासाठी वेगळं स्क्रबर ठेवतो, पण ते स्क्रबरने ना सगळी अगदी बारीक ज्या गॅप असतात, फटी असतात ते साफ नाही करता येत. मग आपण काय करायचं, असं एखादं ब्रश ठेवायचं. तर मी या प्रकारचं ब्रश घेतलेलं आहे, तुम्ही मोठं पण दुसरं पण कुठलंही मोठं ब्रश घेऊ शकता. तर हे ब्रश मी खास त्याच्याचसाठी आणलेले आहे. आता त्याच्यात पहा असा लिक्विड सोप मी डायल्यूट करून ठेवला ना का अगदी सिंक घासायला खूप सोपं जातं. असं थोडंसं प्रेस केलं ना का तो लिक्विड सोप असा बाहेर येतो. तर पहा, मी सगळं काम झाल्यानंतर म्हणजे भांड्यांचं, तर अशा प्रकारे सिंक या ब्रशने साफ करते. अगदी सगळे कोपरे पण साफ होतात आणि बारीक कुठेही जाळी आहे ती पण मी त्यानेच साफ करते आणि जे गॅप असतात असे साईडचे तर ते सुद्धा साफ होतात. तर ही स्वच्छता पण आपण बारकाईने केली पाहिजे. अगदी तुम्ही कुठल्याही ब्रशचा वापर करू शकतात, म्हणजे अगदी फटीफटी साफ होऊन जाणार.
आपले नेहमीचे कपडे आपण कसेही धुतो, जर नवीन असतील, चांगले असतील तर ते मात्र आपण काळजी घेतो. पण मग नेहमीच्या कपड्यांना आपण तसं नाही करायचं का, आतमध्ये ढकलून देतो वॉशिंग मशीनमध्ये, तर त्यांची पण तेवढीच काळजी घ्यायची. आता हे जे शर्ट आहे हे माझ्या मिस्टरांचं व्हाईट शर्ट आहे, पण आता ते त्यांनी अगदी डेलीला काढलं आहे. आणि हे माझ्या मुलीचं टी शर्ट आहे, तिने पण डाग पाडलेले. तर मिस्टरांचा पहा घाम पण भरपूर येतो, त्याच्यामुळे ना कॉलर खराब होते. तर हे डेलीचं आहे, तरी पण मग मी काय करते, कॉलर आहे तर त्याच्यावर लिक्विड सोप टाकते, डिटर्जंट, लिक्विड डिटर्जंट. आणि असं या प्रकारे आपण जर डेलीच्या कपड्यांची पण काळजी घेतली ना तर ते अजून टिकतात आणि अजून छान राहतात. तर मुलीचं पण हे टी शर्ट डेलीचंच आहे घरात घालायचं, पण त्याच्यावर चॉकलेटचे बहुतेक डाग आहेत. तर ते पहा मी आधी असं काढलेलं आहे. आणि आपण डेलीचे जे जे कपडे एकत्र टाकतो मग त्याच्यात हे असे डागवाले कशाला टाकायचे, म्हणून ते सुद्धा अगदी स्वच्छ निघायला पाहिजेत, म्हणजे त्याचा वासही सुंदर येतो. तर पहा मी आता असे थोडंसं प्री ट्रीट केलं ना या कपड्यांना का सगळे कपडे अगदी छान मस्त स्वच्छ धुवून निघतात. तर डेलीच्या कपड्यांची पण आपण बारकाईने अशी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ते अगदी कायम स्वच्छ राहतील, डागविरहित राहतील. स्वच्छतेसाठी आपण वेगवेगळे मायक्रोफायबर वापरतो, वेगवेगळी फडकी वापरतो, पण आपण त्याची अगदी बारकाईने स्वच्छता करतो का? वरवर आपण धुवून तसंच ठेवतो आणि मग लवकर ते काळपट पडतात. तर हे मायक्रोफायबर्स असतात. आता हे मी मॉपिंगसाठी वापरते, तर ते मायक्रोफायबर पॅड मी काढून कसं क्लीन करते ते दाखवते. तर असं पाणी घ्यायचं, थोडंसं गरम पाणी त्याच्यात टाकायचं साध्या पाण्यात, आणि लिक्विड सोप टाका तुम्ही, कुठलाही भांड्यांचा कपड्यांचा टाका, आणि थोडंसं ना डेटॉल टाकत जा आणि मग ते सगळं एकत्र मिक्स करून घ्या आणि त्याच्यात हे मायक्रोफायबर पॅड टाकत जा जे आपण मॉपिंगला वापरतो ते, आणि थोडा वेळ त्या गरम पाण्यातच तसंच राहून दे, म्हणजे त्याचा वासही जातो, डेटॉलमुळे चांगलं निर्जंतुक होतं. आणि असं थोड्या वेळाने काय करायचं, ब्रशने क्लीन करून घ्यायचं, म्हणजे हा मॉप ना जास्त दिवस टिकतो पण आणि त्याचा काळपटपणा पण निघून जातो, म्हणजे जो मळकटपणा आहे तो निघून जातो. बघा या प्रकारे मी ब्रशने साफ केल्यानंतर परत असं पाण्याखाली स्वच्छ थंड पाण्याखाली म्हणजे नॉर्मल पाण्याखाली स्वच्छ करायचं आणि खूप असा ट्विस्ट नाही करायचा, नुसता दाबून दाबून घ्यायचा, नाही तर तो खराब होतो. त्याचप्रकारे आपली घरातली स्वच्छतेची इतर मायक्रोफायबरची जी कपडे असतात, फडकी असतात, तर ती पण त्याच प्रकारे करायची. तर पहा मायक्रोफायबरची ना जरा काळजी घेतली का छान टिकतात आणि स्वच्छतासुद्धा याने खूप छान होते, धूळ न उडता. तर या प्रकारे वाळवू शकतो. मग आपल्या घरातील पूजेची तुळस असते तर तिची पण काळजी घ्यायला पाहिजे, तिथे पण स्वच्छता आपण राखतोच, परंतु ती केव्हा केव्हा काही जणांची लवकर सुकते. तर ही तुळस माझ्याकडे एक 7-8 वर्षापासून आहे आणि छान त्याचं खोड पण जाड झालेलं आहे, परंतु आता इथे ना मध्येच असं सुकली गेलेली आहे, त्याच्यावर मिलीबग्स झालेले आहेत. तर त्याच्यासाठी मी आधी वाळलेली पानं काढून टाकलेली आहेत, वाळलेल्या काड्या आहेत तर त्या पण काढून टाकायच्या आहेत. आता तुम्ही इथे कैचीचा पण वापर घेऊ शकता. तर ना दर 2-3 महिन्यांनी असं याचं पण cleaning केलं पाहिजे आपण तुळशीचं, म्हणजे ती व्यवस्थित केली पाहिजे. तर आता मी पानं तर काढून टाकलेलीच आहे, त्याच्याबरोबर त्याच्या काड्या जे स्टेम्स आहेत सुकलेले तर ते सुद्धा काढून टाकत आहेत. तर हे सुकलेले स्टेम्स किंवा पानं काढून टाकण्यासाठी मी कैचीचा वापर करत आहे. तर आपण ना महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा ना हे केलं पाहिजे, नाही तर तुळस खराब होऊन जाते. तर आता मला 2-3 महिने वेळच नव्हता मिळालेला, तर आता मी हे करायला घेतलेलं आहे. त्याने काय होतं, तुळस चांगली अगदी मस्त भरपूर वर्ष जगते. तर आता इथे मी पहा लिक्विड सोप किंवा मग तुम्ही शॅम्पूचं पाणी बनवा आणि मग ते याच्यावर फवारा, कारण जे मिलीबग्स झालेले ते या पाण्याने जातात. तर या प्रकारे मी आता फवारलेलं आहे, सगळं साफ आधी करून घेतलेलं आहे, जेवढा सुकलेला भाग होता तो. त्याच्यामुळे आता तुळस चांगली दिसायला लागलेली आहे. तर थोडीशी त्याचा एका साईडने असं वाकडीसुद्धा झालेली आहे, तोल गेलेला आहे, तर ते पण माती त्याची सारखी पण करायची आहे. पहा मी या फोर्कच्या साह्याने, काटा चमच्याच्या साह्याने मातीसारखी करून घेतलेली आहे, मग पाणी टाकलेलं आहे. या प्रकारे थोडंसं त्याचं वाकलेली आहे. तर तिकडे मी अशी एक ॲल्युमिनियमची पट्टी होती ती लावली, लाकडाची काठी असेल ती लावली तरी चालेल. तर आणि त्याची जी कुंडी आहे ती पण क्लीन केलेली आहे. पहा हे किती वर्षापूर्वी मी याची डिझाईन काढलेली, ती अजून छान आहे. तर अशा प्रकारे आपण तुळस पण व्यवस्थित ठेवू शकतो.
आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्या गोष्टींची स्वच्छता बारकाईने करायची ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.